लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात बेकायदेशीर देशी दारूची विक्री करणाऱ्यांना पोलिसांनी आता चांगलंच रडारवर घेतलंय. बुधवारी 3 एप्रिल रोजी वेगवेगळ्या भागात छापेमारी करत पोलीस पथकाने 5 विक्रेत्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. या कारवाईत सुमारे 30,000 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अंबड, Mumbai नाका, भद्रकाली, panchvati आणि अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. MIDC पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार गरवारे पॉईंट भागातील शांतीनगर झोपडपट्टी भागात छापा टाकला असता निवृत्ती तुकाराम शेळके आपल्या किराणा दुकानात दारू विक्री करताना मिळून आला. संशयिताच्या ताब्यातून 1680 रुपये किमतीचा देशी दारूचा साठा हस्तगत करण्यात आलेला असून याबाबत शिपाई सुरेश जाधव यांनी तक्रार दिलेली आहे. दुसरी कारवाई सिडकोतील पंडितनगर भागात करण्यात आली आहे. मच्छी मार्केटजवळ नाल्यालगत रोशन संजय सूर्यवंशी दारू विक्री करताना मिळून आलेला आहे. त्याच्या ताब्यातून 6440 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही घटनांप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पोलीस नाईक साबळे आणि आवारे पुढील तपास करतायत. तर तिसऱ्या कारवाईत संतोष भगवान आढाव हा कालिका मंदिरामागील परिसरात सार्वजनिक शौचालय भागात दारू विक्री करताना मिळून आलाय. त्याच्या ताब्यातून 1750 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी शिपाई इनामदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर चौथी कारवाई वाघाडीतील बुरुडवाडी भागात करण्यात आली आहे. संजय प्रकाश शिरसाट बुधवारी सायंकाळच्या सुमारास दारू विक्री करताना मिळून आलाय. वाघाडी भागातील संजय नगर येथे ही कारवाई करण्यात आली. त्याच्या ताब्यातून देशी दारूचे सुमारे 2130 रुपये किमतीचा मद्यसाठा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. अंमलदार घनश्याम महाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.